नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आज आगळी वेगळी एक बातमी घेऊन आलोय ब्रेकिंग. त्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहेत. एक वेगळ्या स्वरूपाचे हे आंदोलनाची बातमी आहे. त्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आणि बातमी पहा. पालकासह विद्यार्थ्यांचे आंदोलन. या बातमीचे टायटल चित्र पहा. या चित्रामध्ये निरीक्षण करा. एक मिनिट. निरीक्षण केल्यानंतर पालकाचे विद्यार्थ्यासह आंदोलन अशी परिस्थिती दिसत आहे. आणि या बातमीचे टायटल आहे शिक्षक उपलब्ध नसल्याने पालकासह विद्यार्थ्यांचे आंदोलन. मित्रांनो, लोकसत्ता मधून ही प्राप्त झालेली माहिती असून शहापूर दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी प्राप्त झाली असून स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. बकऱ्या सांभाळायला द्या, नाहीतर शाळेवर शिक्षक द्या. शिक्षक उपलब्ध नसल्याने पालकासह विद्यार्थ्यांचे आंदोलन. शहापूर तालुक्यातील बहुसंख्य शाळांवर विद्यार्थ्यांची पटसंख्या शिक्षक नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. बकऱ्या सांभाळायला द्या, नाहीतर शिक्षक द्या. शिक्षक उपलब्ध नसल्याने पालकासह विद्यार्थ्यांचे आंदोलन. म्हणजेच बकऱ्या सांभाळायला द्या नाहीतर शिक्षक द्या अशी मागणी करत शहापूर येथील साकडबाप केंद्रातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी पंचायत समितीवर बकऱ्या घेऊन जात सोमवारी आंदोलन केले. शिक्षकाअभावी शैक्षणिक नुकसान होत असल्याने तसेच वारंवार मागणी करूनही शिक्षक मिळत नसल्याने विद्यार्थ्यांसह वारंवार गट शिक्षण अधिकाऱ्यांना घेराव घालत आंदोलन केले. शहापूर तालुक्यातील बहुसंख्य शाळेवर विद्यार्थ्यांच्या पटसंख्येनुसार शिक्षक नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. तालुक्यातील 52 शाळा एक शिक्षकी असून शिक्षकांची तब्बल 164 पदे रिक्त आहेत आणि शिक्षकाच्या रिक्त पदामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असून याबाबत शिक्षण विभागाकडे वारंवार अर्ज विनंत्या करूनही त्याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे त्रस्त झालेल्या जिल्हा परिषदेतील साकडबाप केंद्रातील साकडबाप, कोळीवाडी आणि अकल्याणी या केंद्रातील उंबरवाडी येथील विद्यार्थ्यांसह त्यांच्या पालकांनी बकऱ्या सोबत घेऊन शहापूर पंचायत समितीच्या शिक्षण विभागावर धडक दिली आणि स्पष्टपणे धडक देऊन शिक्षण विभागाला सांगितले, शिक्षक उपलब्ध नसल्याने विद्यार्थ्यांचे नुकसान होते आहे. एकतर शिक्षक द्या अन्यथा चारण्यासाठी बकऱ्या द्या. म्हणूनच हे आंदोलन पालकासह विद्यार्थ्यांनी आगळे वेगळे केलेले आंदोलन आपणास मी स्पष्ट केलेले आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.